लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावी सिंधूला विचारत असते की आपण विनूच्या घरी जाणार आहोत का? त्यावर सिंधू सांगते हो, कारण त्यांनी तुझ्यासाठी तिथे एक पूजा ठेवली आहे. आणि ते ऐकून सावीला खूप आनंद होतो. त्यानंतर ती सिंधूला सांगते की जेव्हा मी आजारी होते ना तेव्हा विनूच्या आजी आजोबांनी माझी खूप काळजी घेतली आणि त्यांनी मला सांगितलं की यापुढे आम्हाला आजी आजोबाच म्हणायचं. आणि ते ऐकून सिंधूलाही खूप आनंद होतो. तर अन्वी सावीची मस्करी करत म्हणते की तू आणि विनू रुक्मिणी आजीला काय म्हणता हे मी सांगू का सिम्माला? मात्र सावी घाबरून म्हणते की नाही नाही, तू हे आईला अजिबात सांगू नको. मात्र सिंधू अन्वीला विचारत असते की सांग मला नक्की हे दोघेजण काय म्हणतात त्यांना. आणि त्यावर अन्वी हसतच सांगते की सावी आणि विनू रुक्मिणी आजीला डेंजर आजी अशी हाक मारतात. आणि ते ऐकून सिंधूलाही हसू येतं, पण ती सावीला समजावते की मोठ्या माणसांना असं बोलू नये आणि त्यामुळे सावी कान पकडून तिची माफी मागते. तर सिंधू अन्वीला सुद्धा सांगते की आणि तू सुद्धा हे लक्षात ठेव, मोठ्या माणसांसोबत अजिबात वाद घालायचे नाहीत. आणि मग अन्वीसुद्धा कान पकडून तिची माफी मागते. आणि मग त्यानंतर सिंधू अन्वीला म्हणते की तू माझं एक काम कर, पूजेसाठी आपण सावीला एक छान ड्रेस शिवू, तू बाजारामधून ड्रेस मटेरियल घेऊन ये, मी तिच्यासाठी एक छान फ्रॉक शिवते. आणि ते ऐकून सावी खूपच खुश होते. तर अन्वीसुद्धा आनंदाने म्हणते की हो सिम्मा, मी लगेच घेऊन येते. आणि मग ती सावीला तिचा फेवरेट कलर कोणता आहे ते विचारते आणि मग त्याप्रमाणे ड्रेस मटेरियल आणायला जाते. आणि मग त्यानंतर सिंधू मनाशी म्हणत असते की देवा, उद्याची ही पूजा निर्विघ्नपणे पार पडू दे. तर दुसरीकडे राघव झोपण्यासाठी त्याच्या रूममध्ये जातो. विनू झोपलेला असतो, राणी मात्र जागी असते, पण राघव तिच्याकडे बघतही नाही आणि तो त्याच्या जागेवर झोपी जातो. तर राणी मनाशी म्हणत असते की मी माझ्या मनातील गोष्ट राघवला सांगून मोठी चूक केली आहे का? पण त्यानंतर ती म्हणते की नाही, जर मी राघवला बोलून दाखवलं नसतं तर त्याने मला प्रत्येक वेळी गृहीत धरलं असतं, त्यामुळे माझ्याकडून कोणतीही चूक झालेली नाही. पण आता मला त्याची समजूत काढावी लागेल, त्याला एकट्याला सिंधू आणि सावीसोबत सोडता कामा नये. आणि मग त्यानंतर ती ठरवते की उद्या जेव्हा राघव त्या दोघींना आणण्यासाठी जाईल तेव्हा मी सुद्धा त्याच्यासोबत जाईल. आणि मग त्यानंतर ती राघवला हाक मारते, मात्र राघव काही तिच्याकडे बघत नाही. त्यामुळे राणी म्हणते की मला तुला एक गोष्ट सांगायची होती, जेव्हा तू उद्या सिंधू आणि सावीला आणण्यासाठी जाशील ना तेव्हा मी सुद्धा तुझ्यासोबत येईल. आणि ते ऐकून राघव रागातच तिच्याकडे बघतो. तो विचारतो कशासाठी? उगाच फॉर्मॅलिटी करायची काही गरज नाही आहे. मात्र राणी म्हणते की तसं नाही, सावी तुझी मुलगी आहे आणि ती उद्या पहिल्यांदा तुझी मुलगी म्हणून या घरात येणार आहे आणि मी या घरची मोठी सून आहे, त्यामुळे मला तिचा पाहुणचार करायला हवा. मात्र राघव म्हणतो की सावी या घरची लेक आहे, हे तिच्या हक्काचं घर आहे, पाहुणी नाही पाहुणचार करायला. आणि ते ऐकून राणी गप्प बसते.
तर राघव तिला सांगतो की जर तुला माझ्यासोबत यायचं असेल तर तू येऊ शकते आणि तो झोपी जातो. राणी मात्र खूप नाराज होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रत्नपारखींच्या घरी पूजेची तयारी सुरू असते. त्यानंतर राघव राणी त्या ठिकाणी येतात. ते दोघेजण रत्नाकर राजश्रीला सांगतात की आम्ही सिंधूकडे जाऊन येतो, त्या दोघींना घेऊन येतो आणि मग ते तिथून जाण्यासाठी निघतात. मात्र रुक्मिणी म्हणते की कोणीही कुठेही जायची गरज नाही आहे, कारण ही पूजा नाही होणार. आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. राघव म्हणतो की काकू काय झालं आता? त्यावर रुक्मिणी म्हणते की राघव तुला माहिती आहे ना माझी या पूजेसाठी परवानगी नाही आहे. मात्र राघव म्हणतो की काकू ही पूजा माझ्या मुलीसाठी आहे आणि ती मी करणारच. तर रुक्मिणी म्हणते माझी परवानगी नसतानाही का? आणि त्यावर राघव मोठ्याने ओरडूनच म्हणतो हो, तुझी परवानगी नसताना सुद्धा मी ही पूजा करणार, कारण ही माझ्या मुलीसाठी आहे. आणि ते ऐकून रुक्मिणीला खूप वाईट वाटतं. मग त्यानंतर राघव शांतपणे तिला समजावतो. तो म्हणतो की काकू प्लीज एकदा माझ्या आनंदाचा विचार कर ना, या पूजेमध्ये सावीमध्येच माझा आनंद आहे, प्लीज नाही म्हणू नको. आणि मग त्यामुळे रुक्मिणी म्हणते की तू असं विचारल्यावर मी का नाही म्हणेल. आणि ते ऐकून राघवला आणि राजश्री रत्नाकरला खूप आनंद होतो. राणी मात्र तोंड पाडूनच उभी असते. तर ऋतुजा आणि रेश्मा हसतच एकमेकींना म्हणत असतात की आज खूप मजा येणार आहे, कारण राघवची एक्स वाईफ आणि करंट वाईफ समोरासमोर येणार आहेत. आणि मग त्यानंतर त्या दोघीजणी एकमेकींना टाळ्या देत तिथेच थांबतात. तर दुसरीकडे सिंधू सावीला तयार करत असते. त्याचवेळी राघव राणी त्या ठिकाणी येतात. राघवला बघून सावीला खूप आनंद होतो. ती बाबा म्हणत पळतच त्याला जाऊन मिठी मारते. त्यामुळे राघव खूप खुश होतो. त्यानंतर राघव तिच्याकडे एक बॅग देत म्हणतो की हे बघ, मी तुझ्यासाठी छान ड्रेस घेऊन आलो आहे, आता हाच ड्रेस तू पूजेसाठी घाल. त्यावर सावी म्हणते thank you बाबा, पण आज आईसुद्धा माझ्यासाठी हा नवीन ड्रेस घेऊन आली आहे. आणि मग सिंधू म्हणते की पूजेसाठी सावी आता हाच ड्रेस घालेल. पण राघव म्हणतो की आत्तापर्यंत सावीने तू घेतलेलेच ड्रेस घातले ना, मग आज तिला मी घेतलेला ड्रेस घालू दे. आणि मग याच गोष्टीवरून ते दोघेजण वाद घालायला सुरुवात करतात. राणी मात्र रागातच त्या दोघांकडे बघत असते. आणि मग राघव म्हणतो की आपण सावीलाच विचारूया तिला नक्की कोणता ड्रेस घालायचा आहे ते. आणि मग त्यानंतर सावी राघवने आणलेला ड्रेस बघते. तो ड्रेस तिला खूप आवडतो. आणि मग ती सिंधूला म्हणते की आई आत्तापर्यंत मी तू घेतलेले ड्रेसच घातले ना, मग आज पहिल्यांदा मी बाबांनी घेतलेला ड्रेस घालेल, चालेल ना तुला, वाईट तर वाटणार नाही ना? आणि त्यावर सिंधू म्हणते नाही ग बाळा, तू नक्की घाल. आणि मग त्यानंतर सावी पटकन चेंज करण्यासाठी जाते. पण त्यानंतर सिंधू राघवला म्हणते की तुम्ही आणलेला ड्रेस खरंच खूप छान आहे, पण तिला प्लीज एवढ्या लहान वयात इतक्या महागड्या ड्रेसची सवय लावू नका. आणि त्यावर राघवही हो म्हणतो. आणि त्याचवेळी त्याचं लक्ष सिंधूच्या हाताकडे जातं. तिच्या बोटाला जखम झालेली असते.
तो सिंधूला त्याबद्दल विचारतो तर सिंधू सांगते सावीचा ड्रेस शिवत असताना सुई लागली. त्यामुळे राघव काळजीने म्हणतो की काय हे सिंधू, तुझं स्वतःकडे अजिबात लक्ष नाहीये. आणि मग तो पटकन फर्स्ट एडचा बॉक्स शोधून काढतो आणि मग लगेच सिंधूच्या बोटावर मलमपट्टी करतो आणि हे बघून राणी खूप चिडते. तिला आठवतं की अन्वीसुद्धा म्हणाली होती राघवचं आणि सिंधूचं एकमेकांवर प्रेम आहे, पण तू त्यांच्यामध्ये आली. आणि मग ती रागातच तिथे असणारा ग्लास फेकून देते, मात्र त्यामुळे तिच्याच हाताला दुखापत होते. तर राघव आणि सिंधू पटकन तिच्या जवळ जातात, पण त्याचवेळी सावी तो नवीन ड्रेस घालून बाहेर येते. ती खूप सुंदर दिसत असते आणि मग ती राघवला म्हणते की बाबा आता यावर कोणती ज्वेलरी घालू मला कळत नाहीये, तुम्ही प्लीज मला हेल्प करा. आणि मग ती राघवला आतमध्ये घेऊन जाते. त्यामुळे राणीला वाईट वाटतं. मात्र सिंधू राणीच्या जखमेवर मलमपट्टी करत म्हणते की तुम्ही का असं केलं. त्यावर राणी नाटक करत म्हणते की मी मुद्दाम काही केलं नाही, चुकून झालं. आणि मग त्यानंतर सिंधू तिला समजावते की तुमच्या मनात काय सुरू आहे ते कळतंय मला, पण प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, मी कधीच तुम्हा दोघांच्या मध्ये येणार नाही. मात्र राणी म्हणते की सिंधू आजपर्यंत तू आम्हा दोघांच्या सतत मध्ये आली आहे, माझ्या वाट्याचं सुख तू हिरावून घेतलं आहे. त्यावर सिंधू तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करते पण काही उपयोग होत नाही. तर दुसरीकडे ऋतुराज आणि ऋतुजा रिषभ आणि रेश्माला म्हणत असतात की आधी तो विनू होता आणि आता सावीसुद्धा प्रॉपर्टीमध्ये हिस्सेदार म्हणून आली आहे, तुम्ही तुमच्याही मुलाचा विचार करा, नाहीतर तुम्हाला काही मिळणार नाही. त्यानंतर रुक्मिणी त्या ठिकाणी येते. तिने राणी, राघव आणि विनूची एक फ्रेम बनवून घेतलेली असते. ती ती फ्रेम सगळ्यांना दाखवत असते. त्याचवेळी सिंधू राघव सावीला घेऊन त्या ठिकाणी येतात. तिला बघून रुक्मिणी, रत्नाकर, रिषभला खूप आनंद होतो. मग त्यानंतर राजश्री सावीचं औक्षण करते आणि मग त्यानंतर ती सावीला सांगते की या कुंकवाच्या पाण्यामध्ये तू तुझे पाय बुडव आणि मग त्यानंतर तू घरात ये. त्यावर सावी म्हणते पण मग अशाने माझ्या पायाचे ठसे उमटतील ना. त्यावर राजश्री म्हणते हो, त्यालाच लक्ष्मीच्या पावलांचे ठसे म्हणतात. आणि ते ऐकून सावीला खूप आनंद होतो. मात्र दुसरीकडे राजश्रीने आरतीचं ताट खाली ठेवलेलं असतं आणि नेमका रुक्मिणीच्या साडीचा पदर त्यावर येतो आणि त्याला आग लागते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत रुक्मिणीच्या पदराला आग लागलेली असते आणि ही गोष्ट सिंधूच्या लक्षात येते. ती पटकन आग विझवण्यासाठी जाते, मात्र त्यावेळी सिंधूचाच पाय त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये पडतो आणि रत्नपारखींच्या घरात तिच्याच पावलाचे ठसे उमटतात. आणि मग ते बघून सावी रुक्मिणीला विचारते की आजी, आईसुद्धा या घरची लक्ष्मी आहे का गं? आणि तिच्या या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं ते कोणालाही कळत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.